श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे मौनी अमावस्या आणि अमावस्येच्या दिवशी आपण जर काही उपाय केले तर त्याचे आपल्याला फळ जे आहे तर ते मिळत असते. ठराविक तिथींना काही ठराविक त्या त्या तिथींनुसार आपल्याला उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. पौराणिक मान्यतेनुसार मौनी अमावस्येला वाईट बोलणे टाळावे तसेच मौन बाळगावे. या दिवशी शिव आणि श्रीहरी विष्णूंची पूजा करणे हे सुद्धा शुभ मानले आहे. पंचांगानुसार मौनी अमावस्या नऊ फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून दोन मिनिटांनी सुरू होईल आणि दहा फेब्रुवारीला पहाटे चार वाजून अठ्ठावीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर आपल्याला उद्या काय करायचं आहे, एके ठिकाणी दही भात हा आपल्याला ठेवायचा आहे. हा उपाय आपल्याला संध्याकाळच्या वेळेला करायचा आहे. यामुळे जी काही नकारात्मकता आहे, आपल्या घरामध्ये वाईट शक्ती आहे, वाईट बाधा आहे तर ती नष्ट होते. तसेच अमावस्या तिथीला जर आपण काही उपाय केले तर पितृदोष, कालसर्प दोष जर आपल्याला असतील, काही ग्रहदोष असतील, तसेच शनिदोष असतील तर यासाठी सुद्धा हा जो उपाय आहे तर तो अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळावी म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. कधी कधी आपण खूप कष्ट करत असतो परंतु आपल्या कष्टाला हवे तसे फळ मिळत नाही आणि आपल्या कष्टाला हवे तसे फळ मिळावे, आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, मुले ऐकत नाही, तरीसुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. आपल्याला फक्त स्वतःचा थोडासा वेळ या उपायासाठी द्यायचा आहे, जास्त काहीही आपल्याला करायचे नाही. तुम्हाला काय करायचं आहे, उद्या संध्याकाळी तिन्ही सांजेला भात शिजवायचा आहे. भात शिजवताना तांदूळ जे आहेत तर ते धुवायचे नाहीत आणि या भातामध्ये आपल्याला मीठ हे बिलकुल घालायचे नाही. हा भात शिजवून घेतल्यानंतर अगदी थोडासा तुम्ही मूठभर भात जो आहे तर तो शिजवायचा आहे आणि तो शिजवून घेतल्यानंतर तो थंड होऊ द्यायचा आणि त्यानंतर या भातामध्ये आपल्याला आंबट दही घालायचे आहे. दही मिक्स केल्यानंतर काय करायचं आहे, हा भात तुम्हाला एका ठिकाणी नेऊन ठेवायचा आहे. तर तो कशा प्रकारे ठेवायचा, यापूर्वी तुम्हाला एक बादलीभर पाणी तुमच्या घराच्या बाहेर ठेवायचं आहे आणि यानंतर आपण जेव्हा हा दही आणि भात एकत्र मिक्स करणार आणि त्यानंतर तिन्ही सांजेच्या वेळेला तुम्हाला काय करायचं आहे, हा भात तुम्ही एका प्लेटमध्ये घेतला तरी चालेल किंवा आपल्या हाताच्या मुठीमध्ये जरी घेतला तरीसुद्धा चालेल. आणि तुमच्या घराभोवती जर जागा असेल तर तुम्हाला तुमच्या घराभोवती हा भात शिंपडायचा आहे. एका हातात तुम्ही ताटामध्ये भात घ्या आणि त्यानंतर तुम्ही थोडंसं पाणीसुद्धा त्यासोबत घ्या. पुढे तुम्हाला भात टाकायचा आहे आणि त्यानंतर थोडासा पाण्याचा शिंतोडा तर असे मागं टाकायचा आहे. अशा प्रकारे संपूर्ण घराभोवती तुम्हाला हा दही भात शिंपडायचा आहे. आता बघा, बऱ्याच ठिकाणी शेतामध्ये सुद्धा एखाद्या नवीन कामाची सुरुवात जर करायची असेल तर वाईट शक्तींचा नाश व्हावा म्हणून दही भात जो आहे तर तो त्या शेताभोवती किंवा आपलं एखादं पीक असेल तर त्याभोवती सुद्धा शिंपडला जातो. त्या पद्धतीनेच आपल्याला प्रत्येक अमावस्येला घराभोवती हा दहीभात शिंपडायचा आहे. परंतु आपल्या घराभोवती शक्य नाही, तुम्ही जर शहरी भागात राहत असाल तर मग काय करायचं, तर काय करायचं, हा भात मुठीमध्ये घ्यायचा, तुमच्या घराच्या ज्या चार भिंती आहेत तर त्या चारही भिंतींना या भाताचा स्पर्श करायचा आणि त्यानंतर तुम्हाला तुमचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्यावरून सात वेळेला हा भात उतरवायचा आहे आणि तुम्हाला तुमच्या घरापासून दूर ज्या ठिकाणी हा भात कोणीही ओलांडणार नाही तर अशा जागेवरती नेऊन हा भात आपल्याला ठेवायचा आहे. आणि ही प्रोसेस करताना तुम्हाला काहीही कोणाशीही बोलायचं नाही. भात ठेवून जेव्हा तुम्ही घरी परत याल तेव्हा सुद्धा वाटेने रस्त्याने जरी कोणी तुम्हाला भेटलं तरीसुद्धा तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाही. आणि परत आल्यानंतर आपण हातपाय धुवूनच आपल्या घरामध्ये यायचं आहे, कारण हा उपाय आपण नकारात्मकता नष्ट व्हावी यासाठी केलेला असतो. त्यामुळे जी काही नकारात्मकता आहे तर ती बाहेरची बाहेरच जावी यासाठी हातपाय धुवूनच आपल्याला घरामध्ये जे काही जायचं आहे तर ते जायचं आहे. असा साधा सोपा उपाय आहे. तुम्हाला घराभोवती दहीभात शिंपडणे शक्य असेल तर घराभोवती शिंपडा किंवा तुम्ही चारी भिंतींना स्पर्श करून बाहेर नेऊन एका ठिकाणी ठेवू शकता. तर हा उपाय आपण प्रत्येक अमावस्येला सुद्धा करू शकतो. यामुळे आपल्या जीवनामध्ये जे काही दुःख आहे, अडचणी आहे, संकटे आहेत तर ती नष्ट होतात. त्यासोबतच घराला जर नजरबाधा झालेली असेल तर ती सुद्धा नष्ट होते. शनिदोष, पितृदोष तर यापासून सुद्धा मुक्तता मिळत असते. तसेच तुम्हाला दुसरा उपाय करायचा आहे, एक नारळ घ्यायचा आहे आणि तो नारळ तुमच्या मुख्य दरवाजावरून सात वेळेला ओवाळायचा आहे आणि फोडायचा आहे आणि तो दूर नेऊन तुम्हाला टाकायचा आहे. यामुळे सुद्धा वाईट जी काही शक्ती आहे, नकारात्मकता आहे तर याचा सुद्धा नाश होतो. आणि तुम्ही जो भात आपण शिजवतो तर तो पूर्ण भात आपल्याला वापरायचा आहे, त्यामधला भात हा शिल्लक ठेवायचा नाही किंवा त्यातला भात कोणी खायचा सुद्धा नाही, तर ही सुद्धा काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्याप्रमाणेच आपण अमावस्येच्या दिवशी आपल्या घराची नजर सुद्धा काढू शकतो. यासाठी तुम्ही पाच लाल वाळलेल्या मिरच्या घ्या, त्या देठासह घ्या. खडे मिठाचे तीन खडे घ्यायचे आहेत आणि मोहरीचे आपल्याला पाच ते सहा दाणे घ्यायचे आहेत आणि आपल्या मुख्य दरवाजावरून तीन वेळेला या वस्तू ज्या आहेत तर त्या ओवाळायच्या आहेत किंवा सात वेळेला ओवाळा, पाच वेळेला ओवाळा. आणि घराची नजर काढल्यानंतर घराबाहेर थोडासा अग्नी आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि त्यामध्ये नेऊन हे आपल्याला टाकायचं आहे. एका भांड्यामध्ये अग्नी प्रज्वलित केला तरी चालेल, परंतु अग्नी प्रज्वलित करणे शक्य नसेल तर फक्त मीठ मोहरी घ्या. अशा प्रकारेच घराची नजर काढा आणि तुम्हाला खरकट्या पाण्यामध्ये हे मीठ मोहरी टाकायचे आहे. तर हा सुद्धा उपाय आपण अमावस्येला करू शकतो. तर अशा प्रकारे आपण आपल्या घरातील नकारात्मकता नष्ट व्हावी तर यासाठी मी तीन उपाय या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. तर तीनपैकी नक्कीच तुम्ही एक उपाय हा उद्या मौनी अमावस्येला करू शकता.